नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ अमेरिकेबाबतचा असला तरी हा हिंदू धर्माबद्दल आहे. आणि अमेरिकेत गेल्यावर आपण आता अमेरिकन झालो, आता आपण जागतिक संस्कृतीचा भाग झालो असं समजणाऱ्या भारतीयांसाठी त्यांच्या डोळ्यात अंजन घालणारा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दल नाही आहे, पण त्यांचे सहकारी उपाध्यक्ष आणि कदाचित भविष्यात अमेरिकेचे अध्यक्ष होऊ शकणारे जे डी वान्स यांच्याबद्दलचा आहे. निवडणुकांच्या प्रचाराच्या काळातही मी जे डी वान्सबद्दल व्हिडिओ केला होता, परंतु परवाची जी घटना आहे ती खरोखरच एक वळण देणारी घटना ठरली. टर्निंग पॉईंट अमेरिका हा अमेरिकेतल्या उजव्या विचारसरणीच्या लोकांचा कार्यक्रम असतो आणि त्यानंतर या कार्यक्रमामध्ये प्रश्नोत्तराच्या वेळेला एका भारतीय वंशाच्या महिलेने, कदाचित भारतीय असेल, कदाचित भारतीय वंशाची अमेरिकन महिला असेल, तिने जे डी वान्सला प्रश्न विचारला की तुमची बायको उषा वान्स या ख्रिश्चन नाही आहेत आणि तुमच्या सहजीवनाबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? एखाद्या माणसाला सच्च अमेरिकन असण्यासाठी ख्रिस्ती असणं आवश्यक असतं का, हा प्रश्न होता. आणि त्याचं उत्तर देताना जे डी वान्सनी ज्या कोलांट्या उड्या मारल्या त्याच्यातनं त्यांचा दांभिकपणा तर स्पष्ट झालाच, परंतु अमेरिकेतल्या तथाकथित उदारमतवादी संस्कृतीच्या आड लपलेला धर्मांध ख्रिस्ती चेहरा देखील समोर आला. जे डी वान्स यांनी त्याचं हसत खेळत उत्तर देण्याचा प्रयत्न केला. त्यांना कल्पना होती की समोर बसलेल्या प्रेक्षकांपैकी बरेच जण हे कडवट ख्रिश्चन आहेत, असू शकतात आणि त्यामुळे त्यांना तर दुखवायचं नाही आहे, पण स्वतः घेतलेल्या निर्णयाचं समर्थन पण करायचं आहे. अशी तारेवरची कसरत करताना जे डी वान्सना घरके ना घाटके अशी अवस्था करून बसले. त्यांनी उत्तर दिलं की हे खरं आहे की माझी बायको उषा एका ख्रिस्ती घरात वाढली नाही, ती एका हिंदू घरामध्ये लहानाची मोठी झाली, पण तिचं कुटुंब फारसं धार्मिक नव्हतं. आम्ही तरुण असताना आम्ही दोघेही अज्ञेयवादी किंवा थोडंसं नास्तिककडे झुकलेले आमची व्यक्तिमत्व होतं, परंतु आमच्या तिन्ही मुलांना आम्ही ख्रिश्चन म्हणून वाढवत आहोत. हे हे एका दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्याच्या पुढे त्यांनी असं सांगितलं की बऱ्याच रविवारी उषा माझ्याबरोबर चर्चमध्ये प्रार्थनेसाठी येते.
आणि माझी अशी अपेक्षा आहे, मला असं वाटतं की भविष्यात कधीतरी मला ज्या ख्रिस्ती धर्माच्या करुणेच्या संदेशांनी, ज्या काही तत्त्वज्ञानाने मला भुरळ घातली, तशीच तिला देखील ही भुरळ घातली जाईल. कारण माझा ख्रिस्ती तत्त्वज्ञानावर, ख्रिस्ती धर्मश्रद्धेवर विश्वास आहे आणि माझी पत्नीही, तिचाही या गोष्टींवर विश्वास बसावा अशी माझी मनोमन इच्छा आहे. मी काय तिला धर्मांतरित करणार नाही, परंतु ती स्वतःहून तिला कधीतरी वाटेल की ख्रिस्ती धर्म चांगला आहे आणि आपण तो निवडावा अशी मी मनात कामना करत असतो. या उत्तराने अमेरिकेत खळबळ माजलेली आहे. अमेरिकेतले हिंदू थंड पडून आहेत, त्यांना काही फरक पडत नाही, पण अमेरिकेतल्या उदारमतवादी लोकांच्यात खळबळ माजलेली आहे. याचं कारण म्हणजे जे चित्र उभं केलं गेलं होतं की इस्लामिक मूलतत्ववादाविरोधात, इस्लामिक कट्टरतावादाविरोधात आता यहुदी, म्हणजे ज्यू, ख्रिश्चन आणि हिंदू या तिघांनी एकत्र येण्याची गरज आहे. आपण जर एकत्र आलो नाही तर आपण हा इस्लामिक दहशतवादाचा सामना करू शकणार नाही. आणि त्यामुळे अगदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचेही अनेक लोक, भाजपाचे काही प्रवक्ते जे संघ आणि भाजपाच्या कुंपणावर असतात असे काही लोक अमेरिकेतल्या कॉन्झर्वेटिव्ह कॉन्फरन्सना नियमितपणे जाऊ लागले आणि त्याच्यात आपले मतभेद स्पष्टपणे मांडता मांडता एकत्र येण्याची गरजही व्यक्त करू लागले की तुम्ही आमच्याकडे येऊन जे धर्मांतर करता. आणि तोच मुद्दा पुन्हा या महिला विश्वचषक स्पर्धेत जेमिमा रॉड्रिग्सच्या वडिलांच्या बाबतीत तो लागू झाला, कारण तिच्या वडिलांनी तिच्या खार जिमखान्याच्या सदस्यत्वाचा वापर करून तिथे अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. आणि त्यामुळे पुरोगामी मंडळींनी लगेच जेव्हा जेमिमानी शतक ठोकलं आणि त्याच्याबद्दल राष्ट्रीय विचारांचे लोक तिचं कौतुक करायला लागले, कारण तिच्याबद्दल, तिच्या वडिलांबद्दल मतभेद असले तरी जेव्हा ती देशासाठी खेळली, देशाच्या संघासाठी खेळली आणि विजय मिळवून दिला, तेव्हा ती भारतीय आहे या दृष्टीने सगळ्यांना तिचा अभिमान असणं स्वाभाविक आहे. पण तेव्हा यांनी कांगावा करायला सुरुवात केली की बघा, याच जेमिमाविरुद्ध केवळ ती ख्रिश्चन आहे म्हणून किती कांगावा केला होता, तिच्या वडिलांनी प्रेयर मीट ऑर्गनाईज केली होती वगैरे म्हणून त्यांना वाळीत टाकण्याचा प्रयत्न केला होता, असा सगळा चित्र तयार करण्याचा प्रयत्न केला. पण ही सगळी मंडळी अमेरिकेतल्या उपाध्यक्ष जे डी वान्स याच्या वक्तव्याबद्दल गप्प आहेत. जे डी वान्स याच्याबद्दलचा एक चित्रपट, यांच्याबद्दलचा एक चित्रपट नेटफ्लिक्सवर आहे, हिलबेली एलिजी म्हणून, आणि त्याचं स्वतःचं त्यांनी लिहिलेलं पुस्तक, त्या पुस्तकावरूनच हा चित्रपट बनवण्यात आलेला आहे आणि त्याच्यात त्यांचं बालपण दाखवलेलं आहे. वान्स हे अमेरिकेतल्या ज्याला रस्ट बेल्ट म्हणतात, जिथे खाणकाम आणि पोलाद उद्योग आहे, हेवी इंजिनिअरिंग उद्योग एकेकाळी होता अमेरिकेतला, तो आता डबघाईला आला. या भागात त्यांचं बालपण गेलं आणि या औद्योगिक क्षेत्राला अवकळा आल्यामुळे कशा प्रकारे तिथली कुटुंब व्यवस्था भंगलेली आहे. कामगार वर्ग असल्यामुळे तसा काही फारसा धार्मिक हा भाग नव्हताच, पण या बेरोजगारीमुळे किंवा आर्थिक संकटामुळे, औद्योगिकीकरणावर संकट आल्यामुळे कुटुंब व्यवस्था भंगली असून जे डी वान्स यांची आई जवळपास दर महिन्या पंधरा दोन महिन्याला एक नवीन नवरा घरी आणायची. ती स्वतः ड्रग्ज घ्यायची, दारू प्यायची आणि अशा प्रकारच्या वातावरणात अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी वान्स यांना त्यांच्या आजी आजोबांनी सांभाळलं, खास करून त्यांच्या आईच्या आईनी म्हणजे. आणि एका वेळेला त्यांची अवस्था अशी होती की ते रस्त्यावरचे जे धटिंगण असतात, गुंड असतात, अमेरिकेत अशा बरीच टोळकी असतात की जाऊन विध्वंस करायचा, कोणाला तरी गोळ्या घालायच्या, तोडफोड करायची, चोऱ्या माऱ्या करायच्या, अशा गँगमध्ये ते सहभागी होऊ लागले होते. पण तेव्हा त्यांच्या आजीने त्यांना बदड बदड बदडला आणि त्यांना वळण लावलं आणि त्याच्यामुळे पण या सगळ्यामध्ये त्यांच्या आजीच्या खालोखाल त्यांच्या जीवनाला मूळ पदावर आणण्यास, पूर एक मुख्य प्रवाहात आणण्यात जर कोणी भूमिका बजावली असेल तर त्यांची पत्नी उषा हिनी बजावलेली आहे. ती एक निष्णात वकील आहे. तिचं कुटुंब राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित आहे. ते अतिशय धार्मिक, म्हणजे कदाचित दैनंदिन जीवनात कर्मकांड करणार नसेल पण धार्मिक विचारसरणीचं कुटुंब तिचं आहे. तिचे काका, तिचे वडील, आजोबा हे सगळे वैदिक विद्वान होते, तिचे आजोबा खास करून. आणि तिनी जे डी वान्सला वळण लावलं म्हणून जे डी वान्स नंतर कॉलेजात म्हणजे तिथे त्यांची भेट झाली. पण आज जे डी वान्सला जे यश मिळालं एक लेखक म्हणून आणि एक राजकीय नेता म्हणून आणि एक अमेरिकेचा उपाध्यक्ष म्हणून आणि कदाचित भावी अध्यक्ष म्हणून त्याच्याकडे बघितलं जातंय, त्याच्यामध्ये त्याच्या आजीच्या खालोखाल किंवा त्याच्या आजी इतकाच वाटा उषा चिलुकुरी वान्स यांचा आहे. पण अमेरिकेतला रिपब्लिकन पक्षाचा मतदार, अर्ध्याहून जास्त मतदार हा धर्मांध आहे. हे सगळे लोक कूपमंडूक वृत्तीचे आहेत, कारण त्यांना अमेरिका जाऊ दे, त्यांना त्यांच्याच गावाबाहेर, त्यांच्या राज्याबाहेर काय कल काय चालू आहे याची त्यांना कल्पना नाही आहे.
आणि जो इस्लामिक मूलतत्ववादाचा धोका आहे, जो जसा अमेरिकन शहरांमध्ये जाणवतो तसा या सगळ्या अमेरिकेतल्या अंतर्गत राज्यांमध्ये फारसा जाणवत नाही. आणि त्यामुळे त्यांची अशी श्रद्धा असते की जगाचा उद्धार करण्यासाठी ख्रिस्ती धर्म अवतरलेला आहे आणि बाकीचे सगळे धर्म दुय्यम असून या सगळ्यांनी आज ना उद्या ख्रिस्ती धर्म स्वीकारणं आवश्यक आहे, तरच त्यांना मोक्ष मिळू शकेल, तरच त्यांचा उद्धार होऊ शकेल. आणि त्यामुळे ते इतर धर्मांना, खास करून हिंदू धर्मांना, एक वेळ ते इस्लामला आणि जूंना, यहुदी धर्माला, कारण ते शेवटी एका एका परंपरेचा भाग आहेत हे तीन धर्म, एकेश्वरवादी धर्म आहेत, पण मूर्तिपूजक असलेल्या हिंदूंना तर ते कधीही बरोबरीचं स्थान देऊ शकत नाही. उरलेले लोक आहेत त्यांच्यामध्ये ज्याला काय म्हणतात, अधिक शिकलेले, अधिक जग बघितलेले, हिंदूंबरोबर काम केलेले, त्यांच्याबरोबर राहिलेले असेही लोक आहेत. आणि ते पुरोगामी, म्हणजे त्याला पुरोगामी म्हणणं हल्ली शिवी झालेली आहे, पण व्यवहारवादी दृष्टिकोन असलेले आहेत आणि त्यांना ही गरज वाटते. पण जोपर्यंत ट्रम्प यांचा हा मोठा वोट बेस आहे तो बदलत नाही तोपर्यंत कुठेतरी भारत अमेरिका संबंधांमधली जी मोठी एक दरी आहे ती कमी होणं अवघड आहे. आणि ज्या सहजतेने, म्हणजे सावरकर म्हणलेच होते की जेव्हा हिंदू हिंदू म्हणून मतदान करायला लागतील तेव्हा काँग्रेसचे पुढारी कोटावरनं जानवं घालायला लागतील. हे जगभरातल्या सगळ्याच लोकशाही व्यवस्थांमध्ये समानपणे दिसणारं चित्र आहे की मतं जिथे वोट बँक असते, जिथे मतं असतात तिथे राजकीय नेते त्यानुसार कोलांट्या उड्या मारतात. कदाचित जे डी वान्सच्या मनात या गोष्टी नसतीलही, परंतु ज्या सहजतेने त्यांनी आपल्या बायकोचा धर्म बाजारात उपलब्ध आहे, म्हणजे त्यांनी सुरुवातीला हे सांगण्याचा प्रयत्न केला की अशा प्रकारची जी जोडपी आहेत अमेरिकेत, आणि याच्यात फक्त हिंदू ख्रिश्चन नाही आहे, ख्रिश्चन ज्यू असतील, ख्रिश्चन मुस्लिम असतील, ख्रिश्चनमधलेही प्रॉटेस्टंट कॅथलिक असतील, प्रॉटेस्टंट मर्मन असतील, त्यांनी देखील या गोष्टी एकमेकांशी बोलून आणि एकमेकांना विश्वासात घेऊन सोडवाव्यात, त्याच्यात मी शिरणार नाही असं त्यांनी चांगल्यापैकी त्याची सुरुवात केली. पण नंतर मात्र त्यांनी आपल्या वोट बँकेला सुखावण्यासाठी त्यांनी पूर्णपणे कोलांटी उडी मारली. आता समाज माध्यमांवर चर्चा आहे की जे डी वान्सचं कदाचित चार्ली कर्क त्याची त्याला गोळ्या घालून गोळी घालून त्याला मारण्यात आलं, त्याची पत्नी ती आता अमेरिकेतल्या ख्रिस्ती मतदारांची, तरुण ख्रिस्ती मतदारांची एक आयकॉन बनत चाललेली आहे आणि कदाचित अमेरिकेच्या अध्यक्षपदी बसण्यासाठी जे डी वान्स उषा वान्सला घटस्फोट देऊन तिच्याबरोबर जातील अशी चर्चा, त्यामुळे दोघांनी एकमेकांना आलिंगन देतानाचा फोटो, मग त्याचा अर्थ काय निघतो, हे सगळं अमेरिकेत सुरू आहे. पण ही गोष्ट हिंदूंनी, खास करून जगभरातल्या हिंदूंनी आणि त्यातही अमेरिकेतल्या हिंदूंनी लक्षात ठेवण्याची गरज आहे की जे आपण पुस्तकात वाचतो, विद्यापीठात शिकतो, ते प्रत्यक्ष जीवनात तसं असतं असं नाही. आपला जो उदार मतवाद, उदार दृष्टिकोन इतर धर्मांबद्दलचा आहे तो इतरांचा असेल असं नाही. तुम्ही वैयक्तिक आयुष्यात काय करावं हा तुमचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण जर या परिस्थितीकडे, या वस्तुस्थितीकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर इतिहास आपल्याला माफ करणार नाही. आत्तापर्यंतच्या इतिहासात आपण जे टक्के टोमणे खाल्लेले आहेत, सोसलेले आहेत, जे खाच खळगे त्याच्यातनं चालताना ज्या ठेचा खाल्लेल्या आहेत, त्यातनं भविष्यात शहाणं होणं हेच केवळ आपल्या हातात आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.